सगळ्याला जय शिवराय. आम्ही तुमच्या लाडक्या सासा सुना. तर आज आम्ही ना जिजाऊ जयंतीच्या निमित्तानं ना हो का आम्ही साड्या घातल्या. तर आम्ही ना त्याचा अ, विभेष केला होता. तर आम्ही आम्ही सासू सुनानं भाषण घेतलंय. तर आता आम्ही सासू सुना तुम्हाला भाषण म्हणून दाखवणार आहेत.
बरं बरं, दाखवा दोघी जणी बी.
सर्वांना जय शिवराय. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा झुकवीन माझी मान, मुजरा तुम्हाला मानाचा झुकवीन माझी मान. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्व आई सर्वांना राजमाता जिजाऊ जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. प्रथम या थोर प्रथम या थोर जिजाऊ आई साहेबांना माझा मानाचा मुजरा. राजमाता जिजाऊंचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा या जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव आणि आईचे नाव मायासाबाई असे होते. लहान वयात त्यांचा विवाह वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. एवढं बोलून मी माझे भाषण संपविते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद. वा वा,
ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून वार करायचे, सन्मानाने जगायचे आणि सन्मानाने मरायचे. मुजरा माझा माता जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शोभांना, मुजरा माझा माता जिजाऊंना घडविले त्यांनी शूर शोभांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शोभांनी, त्यांच्या पोटी शोभांनी. सर्वांना जय शिवराय. माझे नाव जान्हवी धनेगावकर. आज बारा जानेवारी म्हणजेच की राजमाता जिजाऊ यांचा जन्मदिवस. राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त आज मी तुम्हाला दोन तीन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते नीट शांत चित्र ऐकून घ्या अशी माझी नम्र विनंती. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, दोन्ही छत्रपतींना घडवणारे आदर्श राजमाता जिजाऊ होत्या. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरिजाबाई हे होते. त्यांचा विवाह डिसेंबर सोळाशे पाच मध्ये वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊंनी शिवबावर लहानपणापासून उत्तम संस्कार केले, त्यांचे आदर्श व्यक्तिमत्व घडवले. छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले स्वराज्यामध्ये जिजाऊंचा एक मोलाचा वाटा होता. दुर्दैवाने सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी राजमाता जिजाऊ या अनंतात विलीन झाला. इतिहास इतिहासात तू वळून पहा, इतिहासात वळून पहा, झुकून इतिहासात वळून पहा पाठीमागे जरा, इतिहासात वळून पहा पाठीमागे जरा, झुकून मस्तक करशील जिजाऊंना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, या तुमच्या सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या फेवरेट, तुमच्या बी फेवरेट सासा सुना जानूची जरा तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळं आम्ही तुमची माफी मागतो. मध्ये मध्ये तिच्या जरा तिला खोकल्याचा प्रॉब्लेम चालू आहे, तिची तब्येत बरी नाही. जर काही चुकलं असेल तर क्षमा असावी. आणि त्यांचं भाषण तुम्हाला कसं वाटलं कसं नाही आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुम्हाला सासा सुनाचा हा वेशभूषा त्यांनी जी धारण केली ते कसे वाटते कसे नाही नक्कीच आम्हाला कळवा. आणि ह्या व्हिडिओला मात्र शेअर करायला मागं पुढं बघू नका म्हणून कमीत कमी.
सर्वांना सर्वांना राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना राजमाता जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
राजमाता जिजाऊ बोबडे केव्हा बोलाय शिकायचे.
राजमाता जिजाऊ.
चला बोला सगळ्याला धन्यवाद.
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 हम्म.